तर नमस्कार मित्रांनो, तर मी आलो आहे आता योगेश भाऊ टेकाडे यांच्या इथं. तर हे प्रॉपर कळमेश्वरच्या इथं. तर मी असं ऐकलं होतं की यांच्या इकडे असे खूप सारे लहान मुलांचे प्रोडक्ट आहेत, त्यांच्यावर ते शंभर ते दीडशे रुपये डिस्काउंट देतात. म्हणजे जे प्रोडक्ट आपल्याला ऑनलाईन चारशे ते पाचशे रुपयाला भेटतात ते यांच्याकडे तीन दोनशे ते तीनशे रुपयाला ते भेटतात. म्हणजे प्रत्येक प्रोडक्टवर शंभर ते दीडशे रुपये ते तुम्हाला डिस्काउंट देतील. ब्रँड आणि क्वालिटी हे सेम राहील जे तुम्हाला ऑनलाईन भेटेल. तर आता बघू यांच्याकडे कोणते कोणते प्रोडक्ट आहेत, तर आपण त्यांनाच विचारू. तर योगेश भाऊ, आम्हाला सगळ्यात पहिले सांगा की तुमच्याकडे कोणते कोणते प्रोडक्ट अवेलेबल आहेत.
हे police car आहे.
तर याची जी ऑनलाईन प्राइस आहे ती किती आहे
याची सहाशे ते सातशे रुपये ऑनलाईन प्राइस आहे. आप- आपल्याकडे चारशे न्याण्णव रुपयाला आहे.
आणि आपल्याकडे कितीला भेटेल? चारशे नव्याण्णव. म्हणजे या प्रोडक्टवर दीडशे रुपये ते डिस्काउंट देत आहेत. तर अजून कोणते कोणते प्रोडक्ट आहेत आपल्याकडे?
पुन्हा हे छोटी एक police car आहे.
अच्छा, तर हे याची ऑनलाईन प्राइस किती असेल?
याची ऑनलाईन प्राइस आहे चारशे रुपये, आपण दोनशे न्याण्णव रुपयाला देत आहोत.
दोनशे नव्याण्णव. म्हणजे याच्यावर पण कमीत कमी शंभर रुपये डिस्काउंट ते देत आहेत. आणि आता हे हेलिकॉप्टर जे आहे आपल्याकडं, तर याची ऑनलाईन प्राइस कितीला भेटेल?
हे आता चा चारशे न्याण्णव रुपये प्राइस आहे याची ऑनलाईन, आता आपल्याकडे दोनशे न्याण्णव रुपयाला आहे.
ते हे जे हेलिकॉप्टर आहे फक्त दोनशे नव्याण्णवला ते आपल्याला देत आहेत. तर असे भरपूर प्रोडक्ट यांच्याकडे आहेत लहान मुलांसाठी. तर तुम्हाला जर लागत असतील तुमच्या लहान मुलांसाठी तर योगेश भाऊ सोबत कॉन्टॅक्ट करू शकता. यांचा नंबर आणि पूर्ण डिटेल मी स्क्रीनवर देत आहे. तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी पण सुंदर असे गिफ्ट देऊ शकता आपल्या मुलांना, ते पण कमीत कमी किमतीमध्ये. म्हणजे जे ऑनलाईन चारशे ते पाचशे म्हणजे प्रत्येक प्रोडक्टवरती दीडशे ते शंभर रुपये डिस्काउंट देऊ शकता. तर आपल्या मुलांना पण असे सुंदर गिफ्ट द्या. मी तर घेऊन जात आहे, तर तुम्ही पण अवश्य त्यांना एक वेळा भेट द्या किंवा त्यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ते एकदम परफेक्ट डिस्काउंटमध्ये देऊ शकतात. तर धन्यवाद मित्रांनो.
नमस्कार.